तर जसं मी सांगितलं की तुम्ही कल्चर ज्यावेळेस सोडाल, म्हणजे आपल्याकडे शेण आलं, शेणामध्ये आपण 10 दिवस पाणी मारलं, शेणातून अमोनिया आणि मिथेन रिलीज केल्यानंतर आपण कल्चर सोडलं. कल्चर सोडल्यानंतर आपल्याला आता पाण्याचं नियोजन करायचं आहे. तर पाण्याचं नियोजन करत असताना पहिले 25 दिवस आपण या बेडवर पाणी मारायचं आहे. कारण हेच की गांडुळांचं जसं आपल्या श्वसनक्रियेसाठी आपल्याला ऑक्सिजनची गरज असते, सेम त्याच पद्धतीने गांडुळांना पाण्याची उपलब्धता असणं फार गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना एक मुवमेंटसाठी जागा पण प्रॉपर मिळेल आणि पाण्याचा वापर केल्याने त्यांच्या श्वसनक्रियेमध्ये देखील त्यांना एक कमतरता भासणार नाही. त्यासाठी पाण्याचं नियोजन डेली पहिले 25 दिवस करणं गरजेचं आहे आणि 25 दिवसानंतर जेव्हा जेव्हा खत तयार होत जाईल बेडवर त्यावेळेस आपल्याला पाण्याचं नियोजन कमी करण्याची गरज आहे. आता हे पाण्याचं नियोजन तुम्ही कराल कसं हे फार महत्त्वाचं आहे. तर बेडवर जसं तुम्हाला बेड दिसतोय त्या पद्धतीने तुम्ही खूप जास्त पाणी टाकाल तर तसं नाही चालणार. आपल्याला यामध्ये ह्युमिडिटी मेंटेन करायची आहे, जास्त पाण्याची गरज नाही आहे. तर ह्युमिडिटी मेंटेन करत असताना आपल्याला 60 to 80% moisture राहील याची काळजी घ्यायची, आर्द्रता राहील याची काळजी घ्यायची आणि त्याच पद्धतीने फक्त वरचा भाग तुमचा बेडचा ओला होईल या पद्धतीने पाणी मारायला सुरुवात करा.